की जेणेकरून आपला कापड एवढासा पण वेस्ट नको जायला आणि पॅटर्न देखील आपले पुरेपूर इथं बसायला हवे. एका खाली एक असे सर्व अस्तर लावले म्हणजे आता मी एक सोबत 7 ब्लाउजांची कटिंग करते. आधी 3 आज म्हणजे एका दिवसामध्ये कमीत कमी माझा 25 ते 26 ब्लाउजांची मी कटिंग केली आणि बाकी
रामकृष्ण मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आता पुन्हा एकदा माझ्याकडे खूप मोठी अशी ऑर्डर आहे, जे ब्लाऊज मला 25 तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर वेगवेगळ्या कस्टमरचे किती ब्लाऊज माझ्याकडे आलेले आहेत आणि मला किती ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून घ्यायचे आहेत हेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा, हे एका कस्टमरचे ब्लाऊज आहेत, 1, 2, 3 आणि 4. तर हे 4 ब्लाऊज माझे एक कस्टमरचे आहेत जे मला टू पीस कटोरीमध्ये शिवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे एक ब्लाऊज आहे, हे एक वेगळ्या स्पेशल कस्टमरचा आहे. आता हा जो काही दिवस आहे म्हणजे आज मी संपूर्ण दिवसभर मी फक्त आणि फक्त ब्लाउजांची कटिंग करून घेणार आहे आणि मग नंतर उद्यापासून मी स्टिचिंगला सुरुवात करणार आहे. एका कस्टमरचं एकच ब्लाऊज आहे आणि हे मापाला त्यांचं ब्लाऊज आलेलं आहे. एक कस्टमरचं एक ब्लाऊज आहे, मापाला ब्लाऊज आहे आणि हे आहे ब्लाऊज पीस आलेलं. ठीक आहे, तर आता ह्या एक बॅगमध्ये एक कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तर ते दाखवते मी तुम्हाला. म्हणजे 2 कस्टमरचे ब्लाऊज आहेत सोबत आलेले आहेत. तर ह्या एका कस्टमरचे आहेत 1, 2, 3, 3 ब्लाऊज आहेत. हे एक दुसऱ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे, बॅगमध्ये एक कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर हे एकाच कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत, 2, 3, 4, 5, हे मापाचं ब्लाऊज आहे, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. ठीक आहे, आणि हे एवढे जास्ती प्रमाणात ब्लाऊज माझे एकेका कस्टमरचे 10 10 12 12 6 असे ब्लाऊज असतात. तर हे एकाच कस्टमरचे एवढे 10 ब्लाऊज आहेत. मी तुम्हाला टोटल ब्लाऊज दाखवते आणि मग त्यानंतर टोटल करून सांगते की आजच्या आज मी किती ब्लाऊजांची कटिंग करून घेणार आहे. आणि व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला सर्व कटिंग केलेले ब्लाऊज नक्कीच दाखवणार आहे. त्यातून मी एकाच कस्टमरचे संपूर्ण ब्लाऊजांची कटिंग तुमच्यासोबत आजच्या ह्या व्हिडिओत शेअर करणार आहे. नऊवार साडी आहे, लहान मुलीची नऊवार साडी, शाही मस्तानी प्लस राजलक्ष्मी बनवायची आहे. हे बघा, हे एक कस्टमरचे ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला किती आहेत. तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हे 7 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. टोटल लागलेली आहे बरोबर. एक कस्टमरचे 10 झाले, हे 7 17, परत ह्या एका कस्टमरचे एक 18, यामध्ये आपले 4 ब्लाऊज आहेत 2 कस्टमरचे वेगवेगळे, 18 आणि 4 झाले तुमचे 22. त्यानंतर हे एक कस्टमरचे 23, हे एक 24 आणि हे 4 28 ब्लाऊज आणि अजून ब्लाऊज आहेत तिकडे. तर म्हणजे कमीत कमी 30 ते 35 ब्लाऊज मी आजच्या आज कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, कटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आजच्या आज.
तर बघा आता ह्या एका कस्टमरचे माझे 7 ब्लाऊज आहेत आणि 7ही ब्लाऊज मला प्रिन्सेस कटमध्ये तसंच ओपन गळ्यात शिवून घ्यायचे आहेत. तर मी इथं बाकी सर्व अस्तर बाजूला ठेवत एकच अस्तर घेतलेला आहे आणि यावरती मग मी इथं मार्किंग करून घेते. माझ्या नोटबुकमध्ये लिहूनच ठेवलेलं आहे आणि ज्या ज्या ऑर्डर मला कंप्लीट करायच्या आहेत किंवा माझे रेग्युलर कस्टमर असतात त्यांचे मापं माझ्याकडे असे लिहून ठेवलेले असतात नावासहित. तर मी त्या कस्टमरचं माप बघितलं, म्हणजे त्याच्या नावाचं पेज मी इथं काढून ठेवलेलं आहे. एका पेजवरती एकाच कस्टमरचं माप मी अशा पद्धतीने लिहून घेत असते की नेक्स्ट टाईम जर तेच कस्टमर आपल्याकडे रिटर्न आलं तर मग त्यांना काही चेंजेस हवे असतील तर त्याप्रमाणे असं करायला मला दोन्ही पेज बरोबर कामात येत असतात. म्हणून नोटबुक असं तुम्ही देखील करू शकता तुमच्यासाठी. उंची प्लस 1 इंच मी घेतलेला आहे. शोल्डर तसंच मुंडा खोली टाकून झाली. त्यानंतर इथं छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच सरळच आपल्याला मॅच करायचा आहे. काटकोन तयार झाला, त्यातून मुंड्याचा आकार दिला. तर बघा ह्या कस्टमरचे आहेत ना बऱ्यापैकी थोड्या ब्लाउजांचे मला लॉंग स्लीव घ्यायचे आहेत आणि बाकीच्या ब्लाउजांच्या तर साड्यांमध्ये निघालेले ब्लाऊज पीस आहेत तर त्यांवरती जो वर्क असतो ना तो शॉर्ट स्लीवचा आलेला आहे, तर मग शॉर्ट स्लीव बाकी ब्लाउजांच्या घ्यायच्या आहेत. तर इथं मी फ्रंट पार्टची मार्किंग करते, थोडं वर मी मार्किंग केलेली आहे. शोल्डर तसंच मुंडा खोलीचं माप घेतलं, माप अगदी कमी असल्यामुळे माझी इथं बरोबर फ्रंट पार्टची देखील घडी बसलेली आहे. फ्रंट पार्टसाठी बॅक पार्टच्या उंचीहून अर्धा इंच मी इथं जास्तीचं घेतलेलं आहे. नेहमी मी अशा पद्धतीने प्रिन्सेस कट जर मला करायचा असेल तर मी अशा पद्धतीने मार्किंग करत असते. आता इथं गडा रुंदी, गडा उंची, काटकोन तयार करायचा आणि त्यातून आपल्याला गड्याचा आकार असा द्यायचा आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपण पुढच्या गळ्याला आपल्याला हवा तो शेप देऊ शकतो, षटकोन आकार देऊ शकतो, तसंच पान आकार देऊ शकतो, मटका आकार देऊ शकतो, आपल्याला हवा तो आपण आकार इथं पुढे देऊ शकतो. पण कंपल्सरी गोलच गळा चालत असतो. किंचितच कस्टमर असे येतात ज्यांना पुढे देखील आपले डिझायनर गळे हवे असतात. टक्स पॉईंट म्हणजेच उभा टक्स आणि आडवा टक्स. तुम्हाला जर का प्रत्येक मापानुसार उभा टक्स आणि आडवा टक्स जमत नसेल तर मी शिवण क्लास शिका मराठीत असा क्लास तुमचा यूट्यूबवरतीच घेतलेला आहे. म्हणजेच आपल्या चॅनलमध्ये एंट्री केल्याबरोबर तुम्हाला प्लेलिस्ट बघायला मिळेल आणि त्या प्लेलिस्टवर तुम्ही जेव्हा क्लिक करणार तिथं प्लेलिस्टवरती तुम्हाला शिवण क्लास शिका मराठीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेलिस्ट आहेत. तर तुम्ही त्या प्लेलिस्टवर क्लिक केलं का तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची डिटेल माहिती मिळणार आहे.
ठीक आहे, तर त्यातून एका म्हणजे एक दिवसाच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण साईजसाठी जे आपले 28 ते 42 ते 50 साईजपर्यंत प्रिन्सेस कट जर का ब्लाऊज तुम्ही कटिंग करून घेत असणार तर त्यासाठी तुम्हाला टक्स कितीचा घ्यायचा आहे किंवा टक्स पॉईंट म्हणजे ॲपेक्स पॉईंट असतो आपला बस्ट पॉईंट, तो नेमका तुमचा कितीवर येणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओत दिलेली आहे. तर स्लीव मी नंतरच काढत असते, कारण बघा बऱ्यापैकी ब्लाउजांचे लॉंग स्लीव आणि शॉर्ट स्लीव असतात, मग एकत्र आपला गोंधळ नको व्हायला, ह्यासाठी मी काय करते नेहमी ब्लाऊज कटिंग करते आणि माझ्याकडे म्हणजे असं एक एक ब्लाऊज किंचितच कस्टमरचे असतं, बाकी सर्व जे कस्टमर आहेत माझे त्यांचे 6, 7, 8, 9, 10, 12 असे एवढ्या संख्येत ब्लाऊज असतात प्रत्येका कस्टमरचे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं आहे, एका कस्टमरचे 10 ब्लाऊज आहेत आणि ह्या कस्टमरचे आता मी जे ब्लाऊजांची कटिंग करते तर ह्या कस्टमरचे माझ्याकडे आहेत 7 ब्लाऊज. तर यातून एक अस्तर माझ्याने न कळत राहिलेला आहे, तर मी त्या अस्तरची कटिंग नंतर केलेली आहे. बघा अस्तर तर मी सर्वच काढून घेतले, पण एका खाली एक लावत असताना ते अस्तर माझ्याने न कळत राहून गेलं आणि मग माझी इथं मी 6 अस्तर बरोबर एका खाली एक लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर 6चे 6 अस्तर मी इथं एक सोबत कटिंग करून घेते. ही एकदम सोपी पद्धत आहे आणि स्मार्ट पद्धत आहे की कमीत कमी वेळेत आपण खूप जास्ती ब्लाउजांची कटिंग कशा पद्धतीने करू शकतो, तर ह्या अशा पद्धतीने आपण कटिंग करू शकतो. ब्लाऊज कटिंग झाले आणि हे राहिलेलं ब्लाऊज होतं ते देखील माझं कटिंग झालेलं आहे. तर मी आता स्लीव कटिंग करून घेतलेली आहे त्यावरती आणि मग बाकी राहिलेले जे अस्तर आहेत त्यांच्यावर मी ही कटिंग केलेली बाही ठेवत दुसऱ्या बाह्या देखील मी कटिंग करून घेणार आहे. ज्यांच्या शॉर्ट आहेत त्यांच्या शॉर्ट होतील आणि ज्यांच्या लॉंग करायच्या आहेत त्यांच्या लॉंग होतील. आता अस्तर आपल्याला बऱ्याचशा ब्लाउजांचं स्लीवसाठी कमी पडलेलं आहे, मग त्यांना मी जॉईंट देत त्यांची उंची वाढवून घेणार आहे. सर्व अस्तर कटिंग झाले कस्टमरचे, वेगवेगळे केलेले आहेत. ज्या ब्लाऊजचे जे अस्तर आहे ते पार्ट सर्व एकावर एक ठेवत मी आता मेन कापडवरती असं कटिंग करून घेते. सर्व ब्लाऊज पीसांना मी इस्त्री करायला दिलं होतं, तर इस्त्री केल्यानंतर मग मी इथं कटिंगला घेतलेलं आहे. ब्लाऊज कटिंगच्या आधी इस्त्री करून घ्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला एकदम छान अशी फिनिशिंग मिळेल. जेव्हा लॉंग स्लीव घ्यायचे असतात तेव्हा बॅक पार्ट आणि लॉंग स्लीव ह्या आधी कट करायच्या आणि मग आपल्याला राहिलेले जे पॅटर्न असतात पुढचे ते असे बसवायचे व्यवस्थित. ठीक आहे, बरोबर आलेलं आहे आता आपलं हे. तर सेम ह्याच पद्धतीने मी ह्या कस्टमरचे सर्व इतर राहिलेले जे ब्लाऊज आहेत 6 ब्लाऊज ते मी कटिंग करून घेतले. साड्यांमधले निघालेले डिझायनर ब्लाऊज होते ते देखील माझी इथं कटिंग मी करून घेणार आहे. आता हे माझे एवढे ब्लाऊज कटिंग झाले, जे मी तुम्हाला सुरुवातीला 4 ब्लाऊज दाखवले ते 4 ब्लाऊज कटिंग झाले आणि स्टिचिंगला देखील मी दिलेला आहे. आता हे दुसऱ्या कस्टमरचे 10 ब्लाऊज आहेत, ठीक आहे, तर 10मधून मी हे सर्व ब्लाऊज 9 ब्लाऊज आता इस्त्री करायला दिले आणि हे जे एक ब्लाऊज मी बाजूला ठेवलं त्याला इस्त्रीची गरज नव्हती म्हणून मी त्याला बाजूला काढून घेतलेला आहे. आणि ह्या कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे आहेत मला 2 पीसचे. ठीक आहे, 2 पीस कटोरीमध्ये माझे ह्या कस्टमरचे नेहमी म्हणजे रेग्युलर कस्टमर आहे माझं आणि यांचे ब्लाऊज असतात 2 पीस कटोरीमध्ये. माप आहे 38चं आणि ब्लाऊज आहे 2 पीस कटोरीचं. तर मापाला ब्लाऊज आलेला आहे. हे ब्लाऊज देखील माझ्याचकडचे आहे, तर मी त्या ब्लाऊजवरूनच माप घेऊन घेते, कारण नोटबुकमध्ये त्यांचं मी अजून माप लिहूनच घेतलेलं नाही आहे. खाली कपडा सरळच करायचा आहे आपल्याला. उंची प्लस 1 इंच. ह्या कस्टमरचे जे ब्लाऊज आहे ते तयार 15च्या उंचीचे आहे, तर मी 16 इंचावर उंची टाकलेली आहे आणि शोल्डर तसंच मुंडाखोली मी इथं घेते. आणि बघा, मी जरी का पॅटर्न आता इथे यूज करणार आहे, 2 पीस कटोरीचे मी पॅटर्न वापरमध्ये घेते. 38 मापाचे मी 2 पीस कटोरीचे पॅटर्न घेतलेले आहेत. ठीक आहे, हे पॅटर्न माझे स्वतःचे आहेत आणि मी ते चांगल्या व्यवस्थित एकदम छान असा हा पेपर आहे माझ्याकडे जो खूप टिकाऊ आहे, त्यावरती मी हे पॅटर्न काढून ठेवलेले आहेत. मापानुसार हे पॅटर्न आहेत माझे. तर आता ह्या कस्टमरची उंची खूपच जास्त आहे, तर मला हे पॅटर्न थोडंसं उंचीला वाढवायचे आहे. जसं की मी बॅकपार्ट तयार केला आधी आणि तयार केलेल्या बॅकपार्टवरती आपण हे पॅटर्न ठेवून बघायचे असतात, उंचीला बरोबर येत आहेत का, मग असं आपण त्यांना वाढवू शकतो. जेव्हा आपण पॅटर्न यूज करतो आणि आपल्या हव्या त्या मापात आपल्याला ते शिवून घ्यायचं असतात, तेव्हा पॅटर्न तुम्हाला सर्वप्रथम बॅकपार्टची मार्किंग करायची असते आणि मग नंतर तुम्ही तिथं पॅटर्न व्यवस्थित फक्त साईड पॅटर्न आणि क्रॉसपट्टी योगपट्टी असते आपली, हे दोन्ही तुम्हाला ठेवून चेक करायचे असतं उंची बरोबर येते का. जर का कमी पडत असेल तर मग तुम्हाला काय वाढवायचं असतं, साईड पॅटर्न जे असतं ना आपलं कटोरीचं, तेच आपल्याला वाढून घ्यायचं असतं. इथं मी क्रॉसपट्टी चेक केली, 3 इंच येते का, ह्या बाजूला थोडी कमी येत होती तर मी तेवढी वाढून घेतलेली आहे उंचीला. ओके, आता हे जे ब्लाऊज आहे ते लॉंग स्लीवचं असणार आहे. तसंच एका ब्लाऊजला पफ येणार आहे शोल्डरला, अशा पण स्लीव आहेत कस्टमरच्या. ब्लाऊज तयार झाले आणि मला वेळ मिळाला तर मी सर्व ब्लाऊजांचे शॉर्ट घेत छोटे छोटे शॉर्ट घेईल आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण मला वेळ तर मिळणारच नाही, मला माहिती आहे, कारण ब्लाऊज खूपच अर्जंट आहेत माझ्याकडे आणि एवढे ब्लाऊज मला 5च दिवसामध्ये शिवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तसं मी माझ्या बहिणींची मदत घेते स्टिचिंगसाठी, कारण त्यांच्या हेल्पने माझे कामं फटाफट होत असतात. ब्लाऊजांचे पार्ट जरी जोडून दिले किंवा ब्लाऊज जरी त्यांनी मला पूर्णपणे शिवून दिलं आणि फिटिंगसाठी मग मी माझ्या हातात घेत असते, कारण फिटिंग महत्त्वाची असते. आणि बघा, आता बुटीक म्हटल्यावर आणि खूप जास्तीचे कामं म्हटल्यावर माझ्या एकटीने कामं होणार नाही आणि मग कस्टमरचे कामं आपल्याला वेळेवर करून द्यायचे आहेत, त्यासाठी हे सर्व नियोजन खूप गरजेचं असतं. ठीक आहे, आता माझे इथं एक सोबत मी एवढे ब्लाऊज कटिंग करून घेतले, म्हणजे 3 कट केले. आता इथं मी वाढून व्यवस्थित माझे मापं टाकून झालेले आहेत, तर त्यातूनच मी एक पॅटर्न घेतलेला आहे आणि तेच ब्लाऊजचे सर्व पॅटर्न ठेवत मी इथं मार्किंग करणार आहे. तेवढ्यात बघा <laughs> रुपालीला पिको फॉलला साड्या दिल्या आहेत मी, तर तिच्याने पिकोची मशीन चालू होत नव्हती. मग <laughs> तिने केला प्रयत्न पण चालूच झाली नाही, त्या शेवट मलाच उठावं लागलं आणि मग मी तिला ती मशीन चालू करून दिली. ठीक आहे, असं छोट्या छोट्या गोष्टी. आणि मग त्या मला म्हणत असतात की तुझ्या मशिनींना किंवा तुझ्या सर्व वस्तूंना तुला तुझी सवय करून ठेवलेली आहे आणि आम्ही आल्या का मग मात्र त्या आमच्याजवळ चालत नाही किंवा चालू होत नाही आमच्याने, असं त्यांचं मला <laughs> म्हणणं असतं नेहमी. तर पिकोची मशीनचं काय आहे ना बघा, आता मी पॅटर्न कशी ॲडजस्ट करते हे तुम्ही बघा. हे जे पीस आहे ते आहे आपलं 20 वालं अस्तर, म्हणजे 80 सेंटीमीटर, 70 ते 80 सेंटीमीटरचं हे अस्तर असतं आणि यावरती मी 38 मापाचं पॅटर्न ते देखील उंचीला एवढं मोठं घेतलेलं आहे ते मी बसवते. आता इथं मला विसर पडलेला आहे टू पीस कटोरीची खालची जी पट्टी असते ना त्याचा, तर ते मात्र माझं इथं राहिलेलं आहे. तर मी बघा आता तुम्ही की मी कसं ॲडजस्ट करते. आता ती पण आपल्याला इथं बसवायची आहे, पण कशी बसणार हे बघू आता आपण. असा चक्कर होत असतो. आता ज्या चॉकने मी मार्किंग केली तर मी चॉक बदलून घेते आणि आधी मी आता पॅटर्न व्यवस्थित ॲडजस्ट करते, कुठलं पॅटर्न बसवायचं आहे की जेणेकरून आपला कापड एवढासा पण वेस्ट नको जायला आणि पॅटर्न देखील आपले पुरेपूर इथं बसायला हवे. ओके, मी खूपच असा प्रयत्न केला, इकडे तिकडे असं पलटवतो, असं व्यवस्थित करत मला सर्व काही पॅटर्न बसवायचे होते. फायनली ते मी बरोबर ॲडजस्ट केलेले आहेत. ओके, आपला विषय राहिला पिकोची जी मशीन आहे माझी पिको फॉलची, तसंच शिलाईची माझी ती साधी मशीन आहे फुल सेटलवाली. तर तिचे जे एक्सिलेटर आहे ना मोटरचं, तर खूप जास्त वापर केल्यामुळे काय होतं, तिच्या पट्ट्या अशा घसून गेलेल्या असतात आणि मग त्या पट्ट्या एकमेकांना चिपकून जातात, तर ते आपली मोटर चालू होत नाही. तर मग काय करायचे, ते एक्सिलेटर असं जोराने उपटायचं चांगलं, म्हणजे त्याच्या पट्ट्या मोकळ्या होतात. तर मग तशा पद्धतीने मी तिला सांगत होती, पण तिच्याने ते चालू झालंच नाही. शेवट मग मी करून दिलं, तेव्हा तिने आता त्या साड्या पिको फॉलला घेतलेल्या आहेत. ठीक आहे, कस्टमरच्या भरपूर असे साड्या देखील पिको फॉलला आलेल्या असतात, तसंच ब्लाऊज देखील भरपूर असे असतात. मग मला यांची मदतीने शिवाय त्यांना देखील 2 पैशांची मदत होत असते. ठीक आहे, तर मग ह्या पद्धतीने माझी मी कामं करत असते.
ओके, आता माझं हे एका अस्तरवरती मी सर्व पॅटर्न व्यवस्थित असे ॲडजस्ट केले. तुम्ही बघू शकता टू पीसचे पॅटर्न मी कसे ॲडजस्टमेंट केलेले आहेत तर. आणि मग मी आता त्यांना बरोबर एका खाली एक असे सर्व अस्तर लावले. म्हणजे आता मी एक सोबत 7 ब्लाउजांची कटिंग करते. आधी 3 ब्लाउजांची कटिंग झाली आणि आता मी 7 ब्लाउजांची कटिंग करून घेते, कारण हे जे ब्लाउज आहे ते शॉर्ट स्लीववाले होते म्हणून मी यांच्यासाठी अस्तर छोटेवाले यूज केलेले आहेत. ठीक आहे, तसे माझ्याकडे तागे पण अवेलेबल असतात, पण कधी कधी ताग्यामध्ये कलर नसतो मिळत, तर मग हे कटपीसवाले जे अस्तर असतात ना आपल्याकडे 20वाले अस्तर, जनरली आमच्याकडे 20ला मिळत असतं ते अस्तर, तुमच्याकडे कितीला मिळतं हे काही मला प्राईस माहीत नाही, पण त्यामध्ये आपण हे एवढ्या मोठ्या मापाचं ब्लाऊज असं बरोबर बसवलेलं आहे. पॅटर्न असल्यामुळे पॅटर्न व्यवस्थित आपण असे ॲडजस्ट केले आणि मग फायनली माझे हे 7ही ब्लाऊज मी सोबत इथं कटिंग करून घेतलेले आहेत. तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मला एवढी मोठी ऑर्डर माझ्याकडे आलेली आहे वेगवेगळ्या कस्टमरची, तर ती मी अशी पूर्ण करणार आहे. तर संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत बरोबर आता, आणि माझे एवढे ब्लाऊज इथं कटिंग झालेले आहेत. तर मी आजच्या आज म्हणजे एका दिवसामध्ये कमीत कमी माझ्याने किती ब्लाऊज कटिंग झाले, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला गिनती लावून दाखवली, 30 ते 35 ब्लाऊज मला कटिंग करायचे आहेत, पण माझ्याने इथं झाले बरोबर 25 ते 26 ब्लाऊजांची मी कटिंग केली आणि बाकी माझे राहिलेले आहेत त्यांचे मी असं मार्किंग वगैरे केलं आहे. तर हे कटिंग देखील मी रात्री करणार आहे आणि मगच मी घरी जाणार आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.